नमस्कार. निरूपाच्या बहिणीची मीरासोबत घरामध्ये एंट्री झालेली असते, त्यामुळे निरूपा खूपच चिडलेली असते. सुधाकरराव तिला बघून खूपच चकित होतात. त्यावेळेला आजी निरूपाच्या बहिणीला बघून बोलते, तू तू इथे कशी काय आलीस? तेव्हा लगेच ती बोलते, मला यावं लागलं, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच तुम्ही ठेवला नाहीत. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही काहीही कराल आणि मी गप्प बसेन? तर तसं मला चालणार नाही. मला असं वाटलं होतं की माझ्या मुलाला या बाईने आईचं प्रेम दिलंय, आईची माया दिली आहे, पण नाही, या बाईने तर नेहमीच त्याला हडतूड केली आहे. त्यावेळेला आजी बोलते, हे बघ, तुला जे सगळं कळलंय ते अगदीच योग्य आहे, काही चुकीचं नाही, पण तू उगाचच इथे येऊन त्याच्या मनात आणखीन विष घालवू नकोस. त्याला असंच वाटतंय की निरूपाच त्याची आई आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणजे आजी तुम्ही सुद्धा आमच्याशी खोटं बोललात? तेव्हा आजी बोलते, हे बघ मीरा, उगाच गोष्टी वाढवू नकोस ना, थांबव ना हे सर्व. अगं तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मीरा बोलते, मग काय करायचं, रोजचं मरण जगायचं का? असं का बोलताय तुम्ही आजी? प्रत्येक वेळेला सासूबाई ज्या पद्धतीने वागतात ती पद्धत चुकीची नसते का? मी बाबांना सुद्धा या बाबतीत जाब विचारला तर बाबा माझ्यावरतीच चिडले. आता मी काय करायचं बोला ना. माझ्या नवऱ्याला तर मी रडताना पाहूच शकत नाही, त्याचं रडणं म्हणजे माझ्या जिव्हारी लागतं, आणि तुम्ही परत असं बोलताय. आजी जरा तुम्हीच विचार करा, तुम्ही किती चुकीचं बोलताय ते. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा मला सगळं पटतंय, अगं पण तू ज्या बाईला या घरात घेऊन आलेस त्या बाईमुळे घरात भांडणंच होणार आहेत. मान्य आहे मला तिची काहीही चूक नाही, पण आता मात्र सगळ्या गोष्टी हाताबाहेर जातील. जेव्हा हे सत्य सत्याला कळेल तेव्हा काय होईल मीरा, याचा विचार कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, जर का या त्यांच्या आई आहेत तर त्यांचं सत्य हे त्यांना कळलंच पाहिजे आणि मी त्यांच्यापासून हे सत्य लपवणार नाही, कारण माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरचं हसू मला पाहायचं आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, लाज नाही वाटत? तुझ्या नवऱ्याच्या आनंदासाठी तू माझा संसार उद्ध्वस्त करतेस. अगं या बाईला तुला या घरात आणायची गरजच काय होती, आणि हे घर माझं आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, त्यांना तुमच्या घराची किंवा तुमच्या पैशाची गरज नाही, कोट्यावधी पैशांच्या मालकी नाहीत त्या, तुम्हाला माहिती तरी आहे का? अहो त्या कोण आहेत ते तरी आधी त्यांना विचारा.
तेव्हा लगेच निरूपा बोलते, ती कोणीही असेल. तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, तू मला ओळखलंसच नाहीस अजून. अगं तुझ्या या घरासारखी कितीतरी हजारो घरं मी विकत घेऊ शकते. तेव्हा मात्र निरूपाची बोलतीच बंद पडते. तर पंकजच्या चेहऱ्यावरती तर बारा वाजलेले असतात. देविका पंकजला बोलते, पंकज अरे तुझी मावशी एवढी श्रीमंत आहे, मग तू कधी सांगितलं का नाहीस? तेव्हा लगेच पंकज बोलतो, खरं सांगू का, मला मावशी आहे हेच मला पहिल्यांदा कळतंय. आणि मेन गोष्ट म्हणजे ती सत्याची आई आहे. आणि जर का ही सत्याची आई आहे तर बाप बाप त्याला स्वतःचा मुलगा का म्हणतोय? मला तर कळतच नाही, सगळ्या प्रश्नांचा भडीमारच होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, विचार ना, या बाबतीत जा विचार. तेव्हा पंकज पुढे होतो आणि सुधाकररावांना बोलतो, पप्पा हे सर्व काय आहे? पप्पा बोला ना, हे सर्व काय आहे? ही जर का सत्याची आई आहे तर माझी मम्मा त्याची कोण? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पंकज मला माहिती नव्हतं हे प्रश्न तुमच्यासमोर एवढ्या लवकर उभे राहतील, पण या प्रश्नांची उत्तरं देणं आता मला भागच आहे. तेव्हा पंकज बोलतो, द्या उत्तरं. तेव्हा सुधाकरराव बोलतात, सत्यजितची आई दुसरी तिसरी कोणी नसून हीच आहे, निरूपा नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही? अहो सत्यजित माझा मुलगा आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हे जर का तू आधीच बोलली असतीस, त्याला मायेनं जवळ घेतलं असतंस, तर कदाचित ह्या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस तू, आणि मला तुझ्या याच गोष्टींची लाज वाटते. असं वागून तुला काय मिळतंय? बोल ना, असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपाची बहीण बोलते, सुधाकर बरं झालं तू स्वतःच्या तोंडाने सत्य ओकलस, नाहीतर किती दिवस मी गप्प बसायचं होतं. आणि मी मात्र आता गप्प बसणार नाही, मी माझ्या मुलाला आणि सुनेला इथून घेऊन जायला आले. तेव्हा तेवढ्यात तिथे सत्यजित आलेला असतो आणि सत्या निरूपाला आणि निरूपासारख्या सेम टू सेम दिसणाऱ्या बाईला बघून चकित पडतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ही कोण आहे? ही तर आपल्या निरूपासारखीच आहे, पण निरूपासारखं वर्णन मात्र नाही. खरं सांगायचं तर तुम्ही कोण प्लीज सांगाल का? तेव्हा लगेच मीरा बोलते, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात, जी गोष्ट तुम्हाला इतकी वर्ष पाहिजे होती. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, धुमकेतू अगं तू काय बोलतेस, मला खरंच कळत नाही. तेव्हा मीरा बोलते, सांगते ना, या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून तुमच्या आई आहेत.
या सासूबाई तुमच्या आई नाहीत तर या तुमच्या आई आहेत. हे ऐकल्यानंतर सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सत्या म्हणतो, धूमकेतू अगं काय बोलतेस तू, कळतंय ना तुला? तेव्हा मीरा बोलते, मला सगळं समजतंय, पण तुम्हाला हा धक्का पचवणं सहन होत नाहीये. प्लीज हा धक्का पचवता येईल, नीट वागा तुम्ही. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, धूमकेतू तू जे बोलतेस त्याच्यावरती माझा विश्वास नाही बसत आहे. ही जर का माझी आई आहे तर निरूपा कोण आहे माझी? तेव्हा मीरा बोलते, मावशी, निरूपा मावशी आहे तुमची. हे ऐकल्यानंतर सत्या एकाएकी खाली बसतो. त्यावेळेला सत्यजितची आई सत्याजवळ जाते, त्याच्या डोक्यावरून गालावरून हात फिरवत बोलते, सत्यजित बाळा मला खरंच माफ कर, मला तुला सोडून कधीच जावं जायचं नव्हतं, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून मला तुला सोडून जावं लागलं होतं. प्लीज प्लीज सत्यजित मला माफ कर. त्याच्यानंतर असं वाटलं होतं कितीतरी वेळा की तुला येऊन बघावं, पण आज मात्र तुला बघून खरंच खूप आनंद झालाय. तेव्हा लगेच सत्यजित बोलतोय, काय चाललंय हे नक्कीच काय चालू आहे मला सांगाल का? मला खरंच कळत नाहीये. आणि तू जर का माझी आई आहेस तर इतक्या वर्षात तुला माझी आठवण आलीच नाही? मला मान्य आहे तुला या घरातून बाहेर काढण्यात आलं असेल, पण तुझ्या मुलाला तुला पाहावंसं वाटलं नाही? अरे तू जरा तरी विचार कर ना, तुझ्यामुळे मी काय काय सहन केलंय. ज्या लहानपणाच्या आयुष्यात आईची गरज असते तेव्हा मात्र मला या निरूपाने खूपच त्रास दिला, कधीच तिने माझी काळजी केली नाही. प्रेम तर दूरचीच गोष्ट. त्यावेळेला लगेच निरूपाची बहीण बोलते, सत्यजित सत्यजित मला माफ कर, माझं चुकलं, नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवलात, खरंच सत्यजित मला माफ कर. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, नाही, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही आणि तुझ्याशी बोलावंसं तर मला वाटतच नाही आहे. तू माझी आई आहेस असं आता येऊन सांगतेस ना, मग तेव्हा का सांगितलं नाहीस? तेव्हा सुधाकरराव बोलतात, सत्यजित शांत हो, कारण या निरूपाने तिला शपथ घातली होती तुझी की तिचं तोंड परत तुला कधीच दाखवणार नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, का निरूपा, का माझ्या आयुष्याशी खेळलीस? अगं आईच तर नव्हतीस तू माझी, पण मावशी मात्र तर होतीसच ना, मग तू असं का केलंस? बोल ना निरूपा बोल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, अरे या बाईमुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला होता, या बाईमुळेच माझा नवरा माझ्यापासून लांब गेला होता आणि म्हणूनच हिला शिक्षा म्हणून मी शिक्षा दिली. अजून काही बोलायचं आहे की ऐकायचं आहे? या बाईचं गुणगान तू माझ्यासमोर गाऊ नकोस सत्यजित, ही बाई काय लायकीची आहे ना ते मला चांगलं माहिती आहे. तेव्हा मीरा बोलते, बस करा, यामध्ये बाबांची चूक नव्हती, तुम्ही त्यांना का घराबाहेर काढलं नाहीत? त्यांना मात्र तुम्ही एक संधी दिली, पण या लहान मुलावरती मात्र अन्याय केलात. तेव्हा नाही का तुम्हाला वाटलं त्या लहान मुलाकडे बघावं, त्याच्या आईला त्याच्यापासून आपण दूर करतोय?
असं मनात कुठेच काही आलं नाही का? सासूबाई, तुम्ही एवढ्या कपटी मनाच्या असाल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं, पण आज मात्र तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही किती कपटी मनाच्या आहात त्या. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, मीरा जास्त आगाऊपणा करू नकोस. तुला काय वाटलं तुझ्या या कोट्यावधी सासूला इथे आणलंस तर मी काय तुला लगेच हे करेन का? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, गप्प बस निरूपा, माझ्या आईवरती तू अन्याय केलास, तिला घराबाहेर तू काढलंस आणि बाप तू असं कसं काय वागू शकतोस? जर का तुझ्या हातून चूक घडलीच होती तर तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. बाप तू तिला या घरात का स्थान मिळवून दिलं नाहीस? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित सत्यजित अरे बाळा मला माफ कर, मला कळलं तुझ्यावरती अन्याय झालाय तो, प्लीज सत्यजित मला समजून घे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि मला तर हा विषय ताणायचाच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, बस आता मात्र मी या घरात राहणार नाही, या घरातून मी बाहेर पडणारच. आणि तो मीराला बोलतो, मीरा आपले कपडे घे, आपल्याला लवकरात लवकर इथून निघायचं आहे. त्यावेळेला लगेच निरूपाची बहीण बोलते, सत्यजित खरंच thank you, तुझे आभार कसे मानावे तेच कळत नाही. सत्यजित तुझ्यामुळे या सर्व गोष्टी घडल्या. खरं सांगायचं तर आज पुन्हा एकदा नव्याने आयुष्याला सुरुवात करते की काय असं वाटतंय. माझा मुलगा, माझी सून माझ्याजवळ कायमचे राहायला येणार. निरूपा बघितलंस, देवसुद्धा सगळं पाहत होता आणि शेवटी त्यानेच न्याय केला आणि तू मात्र तोंडावर आपटलीस. तेव्हा सुधाकरराव बोलतात, जा घेऊन सत्यजितला तू, कारण ती दोघं इथे खुश नाहीत. इथे राहून फक्त आणि फक्त त्यांना वेदना सहन कराव्या लागतात, बाकी काही नाही. आत्ताच्या आत्ता यांना घेऊन जा. तेव्हा मात्र सत्यजित, मीरा आणि निरूपाची बहीण ते घर सोडून निघून गेलेले असतात. तर इकडे पंकज निरूपाला म्हणत असतो, मम्मा मम्मा अगं असं काय करतेस तू? अगं आपल्या हातात आयती आलेली संधी घालवतेस का? अगं तुझी बहीण एवढी कोट्यावधी पैशांची मालकीण आहे, तुला असं नाही का वाटत तिच्याशी गोड गोड बोलावं, या घरात तिला राहायला बोलवावं, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळतील? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बस, मी काही एवढी सुद्धा लाचार झाली नाही की तिचे पाय धरेन. तिच्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि मी तिचे पाय धरायचे. पंकज, पैशासाठी मी कोणत्याही थराला जाणार नाही. तेव्हा देविका बोलते, आई तुम्हीच जरा विचार करा, आपल्याला जर का पैसा पाहिजे असेल ना तर थोडासा हातापाया पडलं तर काय होतंय?
तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, वा पंकज वा, देविका खरंच तुझ्या विचारांची तर मला कीव येते. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा तुम्ही तर काही बोलूच नका, तुम्ही तर आमच्या समोर असेच साधे साधे बनून राहता, पण तुम्ही केवढं मोठं पाप केलंयत ना ते बघा. बाबा तुम्हाला तर बोलायची आता गरजच नाही आणि मुळात अधिकारच नाहीये. तेव्हा मात्र निरूपा देविकाचं थोबाड फोडत बोलते, देविका तोंडाला आवर घालायचा, माझ्या नवऱ्याशी अशा पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही देविका, आणि अशी हिंमत सुद्धा करू नकोस, मला तर तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आई मी तुम्हाला जे सांगते ना ते तुम्ही करा. इकडे सत्यजित, मीरा आणि निरूपाची बहीण फ्लॅटमध्ये आलेले असतात. त्यांचा जणू काही बंगलाच असतो. त्या बंगल्यात आल्यावरती मीरा निरूपाच्या बहिणीला बोलते, आई आपण इथे राहणार आहोत. तेव्हा लगेच ती बोलते, हो आपण इथेच राहणार आहोत आणि हे घर तुमचंच आहे, माझं जे काही आहे ते माझ्या सत्यजितचंच आहे आणि मीरा तुझं सुद्धा, त्यामुळे तुम्ही इथे आनंदाने राहा. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण आई आम्हाला अशा ऐशोआरामात राहायची सवय नाही. तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, मग बाळा आता सवय करून घ्या, कारण आपल्याला असंच जीवन जगायचं आहे. ज्या हाल अपेष्टा तुम्ही सहन केल्यात ना त्या आता कधीच तुमच्या वाटेला सुद्धा येणार नाही, ते दुःख कधीच तुम्हाला भोगावं लागणार नाही. सत्यजित प्लीज प्लीज तू इथे आनंदाने राहा. तेव्हा लगेच सत्यजित त्याच्या आईला मिठी मारतो आणि खूपच रडायला लागतो. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, काय झालं बाळा, का रडतोयस तू? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, आई मला या पैशाची किंवा या ऐशोआरामाची गरज नाही, मला फक्त तुझं प्रेम पाहिजे. मग ते एखाद्या झोपडीत सुद्धा मिळालं असतं तरी सुद्धा चाललं असतं. तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, खरं सांगू का सत्यजित, तू बाळा काळजीच करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. बाळा तू फक्त आणि फक्त आनंदाने राहा. आणि तेवढ्यात मात्र तिथे लाचारासारखे पंकज आणि देविका आलेले असतात. पंकज आणि देविका मावशी मावशी असे करत येतात. त्यावेळेला लगेच निरूपाची बहीण बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, आता तू श्रीमंत आहेस असं कळलंय ना या बबड्याला, मग बबड्याची बबडी सुद्धा आली त्याच्यासोबत, कारण त्या दोघांना तर पैशाशिवाय काहीच जमत नाही. पैसा फक्त पाहिजे, पण तोही कमवलेला नाही. स्वतः कष्ट मात्र करायचे नाही, पण दुसऱ्याने कमवलेलं आयतं बसून खायचं एवढंच यांना कळतं. हे ऐकताच चांगलाच धक्का पंकजला बसतो आणि पंकज बोलतो, सत्या अरे असं काय करतोस तू, झालं गेलं सगळं विसरून जा. तेव्हा लगेच देविका बोलते, तू सुद्धा मीरा झालं गेलं सगळं विसरून जा. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही कितीही लाचारासारख्या वागा तरी सुद्धा मी तुम्हाला इथे राहू देणार नाही. आणि मीरा धक्के मारत त्यांना घराबाहेर ढकलते. तेवढ्यात मात्र निरूपा सुद्धा आलेली असते आणि निरूपा तिच्या बहिणीला बोलते, हे बघ ताई, तू माझ्यासोबत त्या घरी चल किंवा आम्ही इथे येऊन राहतो. त्यावेळेला लगेच निरूपाची बहीण बोलते, नाही नाही निरूपा, मी तुला या घरात राहू देणार नाही.
हे घर माझ्या सत्यजित आणि माझ्या मीराचं आहे. इथे फक्त त्यांचेच अधिकार असणार, बाकी कोणाचे नाही. आणि राहिला प्रश्न तुझा, तर तू माझ्यासाठी काहीच महत्त्वाची नाहीस हे तुला माहिती आहे. ज्या दिवशी तू माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलंस त्याच दिवशी तू माझ्या मनातून कायमची उतरलीस आणि मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे, लक्षात ठेव. तेव्हा मात्र तिची बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय मला वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. निरूपा, तू आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पडायचं आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस काय चाललंय सत्यजित, अरे तुला आई पाहिजे होती ना, मग मी करेन ना तुझ्यावरती प्रेम. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुमच्या प्रेमाची गरज नाहीये त्यांना, त्यांना त्यांची आई मिळाली आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज इथून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित आणि मीराने सुद्धा आता निरूपाची हडतूड केल्यासारखंच वागलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.